श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ब्लॉग स्वामीच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींच्यांनी प्रार्थना. मित्रांनो, आज या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कर्मा. जे कर्म असतं आपलं, त्याचं कर्माचं फळ आपल्याला या जन्मात फेडावं लागतं. जसं पेरावं तसं उगवतं, त्या पद्धतीनेच कर्माचे फळ प्रत्येकाला भोगावे लागतात. कर्माचं गणित हे वेगळंच असतं. तुम्ही जे कर्म मागच्या जन्मात ह्या जन्मात केलेले असतं ते तुम्हाला आत्ताच्या जन्मामध्येच फेडावं लागतं. मग ते चांगलं असो किंवा वाईट असो, ते तुम्हाला फेडूनच संपवावं लागतं. कर्म कसं फिरतं हे छोट्याशा व्हिडिओमध्ये आज मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या नशिबाचे चक्र, आपल्या नशिबाचं कर्म कसं फिरतं ह्याच्यासाठी एक कथा सांगणार आहे. कथा संपूर्ण ऐका, व्हिडिओ स्किप न करता कथा ऐका. बघा, तुम्हाला खरंच पटेल की कर्माचे गणित हे वेगळे असते. एका गावात दोन भाऊ राहत होते. मोठा भाऊ खूप श्रीमंत होता, त्याला कशाचीही कमतरता नव्हती. धाकटा भाऊ खूप गरीब होता. मोलमजुरी करून तो पोट भरत होता. एके दिवशी दोघा भावांमध्ये वाद झाला. मोठा भाऊ म्हणाला, चांगल्या माणसाला कोणीच मदत करत नाही. आजच्या जगात चांगल्या माणसालासुद्धा परमार्थ मिळत नाही. म्हणून दुसऱ्याचं वाईट जरी झालं तरी आधी स्वतःच्या भल्याचा विचार करायला हवा. तेव्हा लहान भाऊ म्हणाला, दुसऱ्याला त्रास देऊन आपलं भलं कसं होईल बरं? तेव्हा मोठा भाऊ म्हणाला, आपण गावातील लोकांना विचारूया. जर तुझा शब्द खरा ठरला तर माझ्याकडे असलेले सर्व धन तुझे आणि माझा शब्द खरा ठरला तर तुझ्याकडे जे काही आहे ते सर्व माझे होईल. लहान भाऊ म्हणाला, ठीक आहे. आणि दोघे भाऊ गावाकडे निघाले. गावात गेल्यावर बऱ्याच लोकांना विचारलं तर सगळ्या लोकांनी सांगितलं की आता तर भल्याचा जमानाच नाही राहिला आणि जे लोक दुसऱ्याचा विचार करतात किंवा दुसऱ्याचं भलं करतात ते लोकच मागे राहतात. भल्या माणसाला कोणी विचारत नाही. भल्याचे दिवस राहिले नाहीत. चांगल्या माणसाला राहायला जागा नसते आणि तो वाईट मार्गावरती चालतो. तो भरपूर समृद्ध होतो, धनाने सुखी राहतो. आता लहान भावाकडे जमिनीचा जो तुकडा होता तो मोठ्या भावाने चालाखी करून हिसकावून घेतला. आता लहान भावाला दोन वेळच्या जेवणासाठी इकडे तिकडे भटकावं लागत होतं. बायको मुले उपाशी राहू लागले. कोणी अन्न उधारही देत नसे. एके दिवशी तो आपल्या मोठ्या भावाकडे गेला. धान्य घेण्यासाठी गेला. तो आपला मोठा भाऊ आहे, तो आपल्या लहान भावाला नक्कीच मदत करेल असे लहान भावाला वाटले.
तो मोठ्या भावाला म्हणाला, भाऊ, मला 15 किलो गहू उधार देतो का रे? घरात अन्नाचा एक दाणाही नाही. मुले उपाशी मरत आहेत आणि माझ्याकडे पैसेही नाहीत. तेव्हा मोठा भाऊ म्हणाला, तुझ्याकडे काही किमती वस्तू असेल तर ती गहाण ठेव आणि जेवढे पाहिजे तेवढे धान्य घेऊन जा. तेव्हा लहान भाऊ म्हणाला, माझ्याकडे तुला द्यायला काहीच नाही. तेव्हा मोठा भाऊ म्हणाला, तुझा एक डोळा दे. लहान भावाला वाटलं आपला भाऊ आपली मस्करी करत असेल. पण खरोखरच मोठ्या भावानं धान्याच्या बदल्यात एक डोळा काढून घेतला आणि डोळ्याच्या बदल्यात त्याला 15 किलो धान्य दिलं. हे सगळं दृश्य बघून त्याची बायको आणि मुलं रडायला लागली. तुम्ही हे काय केलं असे म्हणू लागली. थोडे दिवस चांगले गेले, पण काही दिवसांनी ते धान्य संपून गेलं. लहान भाऊ परत मोठ्या भावाकडे गेला. त्याला आपल्या बायका मुलांना उपाशी बघवत नव्हतं. तो मोठ्या भावाला म्हणाला, दादा, मला थोडं धान्य दे. मोठा भाऊ परत म्हणाला, तुझा दुसरा डोळा दे आणि धान्य घेऊन जा. लहान भावाचा दुसरा डोळाही त्याने काढून घेतला. धान्य घेऊन लहान भाऊ घरी आला. घरी आल्यावर बायको आणि मुलं बघून रडायला लागली. हे काय केलं? आता आमचं काय होईल? तेव्हा लहान भाऊ बोलला, तुम्हाला दुःखी व्हायचं कारण नाही. आता मी आंधळा झालो. लोक आंधळ्याला भीक नक्कीच देतील. तू मला रोज रस्त्याच्या बाजूला बसवून यायचं. दुसऱ्या दिवसापासून रोज त्याची पत्नी त्याला रस्त्याच्या किनारी बसवून यायची. आता त्यांचा रोजचा जेवणाचा प्रश्न सुटला. एक दिवस बसून बसून खूप वेळ झाला, तरी त्याची पत्नी त्याला घ्यायला आली नाही. कारण रस्त्याने येत असताना एके ठिकाणी तिला गाडीची धडक बसली आणि तिचा अपघात झाला आणि ती जखमी झाली. त्याने खूप वेळ वाट पाहिली, पण बरीच रात्र झाली तरी बायको काय आली नाही. तो घराच्या दिशेने निघाला, पण त्याला काहीच दिसत नव्हतं. त्याने विचार केला की इथेच बसून रात्र घालवतो. अजून पुढे गेलो तर रस्ता भटकतेल. तो एका झाडाखाली बसून गेला. थोड्या वेळाने जोरात हवा सुरू झाली. तेवढ्यात झाडावरनं आवाज आला. तो आवाज भूतांचा होता. चार भूतांमधून एक त्यांचा सरदार होता. भूत खूप खोडकर होतं. ते महिनाभरापासूनच लोकांना त्रास देत होतं आणि सरदार महिन्यातून एक दिवस त्या झाडावर सर्वांचे हिशोब चुकते करायचे.
ह्या हिशोबाने येत होता. आज हिशोबाचा दिवस होता. सरदारने विचारले, ओ तुम्ही काय काय केलं? एक एक करून सांगा. पहिलं भूत म्हणालं, एका गावात दोन भाऊ होते. त्यांच्यात वाद झाला. त्यांनी पैज लावली. दोघांनी आपली बाजू मांडली. त्यांच्या धाकटा भाऊ हरला. भावाने त्याला आंधळं केलं. सरदार म्हणाला, खूप छान. आता तो आंधळाच राहणार. त्याला काय माहिती सकाळी या झाडाखाली जेव्हा दव पडेल ते पाणी डोळ्याला लावल्याने डोळे बरे होतील. तेव्हा दुसरा भूत म्हणाला, मी कैलासनगर जिल्ह्यातील सर्व नद्या, झरे, तलाव, विहिरी कोरड्या पाडल्या आहेत. पाण्यासाठी सगळीकडे आक्रोश आहे. खूप दूरपर्यंत पाणी नाही. भूतांचा सरदार म्हणाला, शाब्बास. सर्वजण पाणी पाहण्यासाठी भटकतील. त्यांना काय माहीत डोंगराच्या पायथ्याशी मातीचे 7 थर काढून पुन्हा पाणी येऊ शकते. तिसरे भूत म्हणाले, सरदार, राजाच्या मुलीचे लग्न होणार होते. लग्न सोहळा साजरा करण्यात आला. पण मी राजकन्येला मुकं बनवलं, जेणेकरून तिचे लग्न होऊ नये. राजवाड्यात शोककळा पसरली आहे. सरदार म्हणाला, वा शाब्बास. ती मुकीच राहणार. या झाडाचे फडफडणारी पाने दळून तिला प्यायला दिले तर ती बोलू लागेल. हे त्यांना कुठं ठाऊक बरं. महिनाभरानंतर या दिवशी पुन्हा भेटू. मग वादळ उठले आणि चारही भूते निघून गेली. तोपर्यंत सकाळ झाली होती. आंधळ्या भावानं प्रथम तिथले दवथेंब डोळ्यावर लावले. त्याचे डोळे परत आले. त्याने पटकन झाडावरची पाने घेतली आणि घरी परतला. त्याने डोळे परत आल्याचे त्याच्या बायको मुलांना सांगितलं. त्यांना खूप आनंद झाला. त्याने संपूर्ण हकीकत पत्नीला सांगितली आणि घरातून निघून थेट कैलासनगर गाठलं. तिथली अवस्था बघून त्याला रडावंसं वाटलं. जमीन कोरडी पडली होती. कुठेही पाण्याचा थेंब नव्हता. सगळीकडे आक्रोश होता. त्याने डोंगराच्या खालून 7 थर काढले. त्यानंतर विहिरी तलावात पाणीच पाणी, पाणीच पाणी झाले. तिथल्या राजाने त्याला अमाप संपत्ती दिली. मग तो राजा बरोबर राजवाड्यात गेला. राजवाड्यात गेल्यानंतर त्याने राजवाड्यात जेव्हा प्रवेश केला तो म्हणाला, महाराज, मी ऐकलं आहे की राजकुमारी मुकी झाली आहे. मी तिला बरं करेल. मग त्याने राजाला सांगितलं, पटकन झाडाच्या पानांना कुस्करलं आणि राजकुमारीला प्यायला दिलं. राजकन्या बोलू लागली. त्यामुळे राजाला खूप आनंद झाला. राजाने त्याची पिशवी सोन्याच्या नाण्यांनी भरली. त्याला एक घोडा दिला आणि राहायला राजवाडा दिला. त्याला कुटुंबासह इथं येण्यास सांगितले. धाकटा भाऊ खूप श्रीमंत झाला. नंतर तो त्याच्या घरी परतला. त्याच्या कुटुंबात आनंदाची लाट उसळली. मोठ्या भावाने पाहिले तर त्याच्याही डोळ्यात आले आणि मनात म्हणाला, त्याच्याकडे इतकी संपत्ती कुठून आली? त्याने धाकट्या भावाला माफी मागितली आणि गुपित सांगण्याची विनंती केली. धाकट्या भावाला त्याची कीव आली. त्याने सर्व रहस्य मोठ्या भावाला सांगितले. मोठा भाऊ रात्री होण्याची वाट पाहू लागला आणि त्याच झाडाखाली बसला. मग ते वादळ आलं आणि भूतांचा आवाज येऊ लागला. हिशोब सुरू झाला. भूते म्हणू लागली की जे काही झाले सगळ्यांवर पाणी फिरलं. नक्कीच आपलं रहस्य कोणीतरी ऐकलं असेल. भूत झाडावरनं खाली उतरल्यावरती मोठा भाऊ बसलेला दिसला. मग काय, पटकन त्यांनी त्याचा गळा दाबला आणि मोठा भाऊ जागीच मरण पावला. दुसऱ्याचं वाईट करून श्रीमंत होण्याची इच्छा कधीही मनात ठेवू नये, कारण जे लोक दुसऱ्यांचा चांगला विचार करतात त्यांचं वाईट कधीच घडत नाही. माणसांनी नेहमी समाधानी असलं पाहिजे. जो अधिक लोभी असतो त्याची अवस्था ही मोठ्या भावासारखी होते. म्हणून नात्यांमध्ये लोभ आणू नका. हा लोभ नाती तर दूर करतोच, पण आपला विश्वासही गमावतो. आपल्याला विश्वासाला अपात्र ठरवतो. जे कर्म तुम्हाला पुढे जाऊन कधी ना कधी फेडावेच लागते. मित्रांनो, ही छोटीशी गोष्ट होती, पौराणिक कथा होती, पण कर्माचं फळ हे ह्या कथेप्रमाणेच असतं आणि त्या कथेप्रमाणेच ते आपल्याला फेडावं लागतं. कर्मा हा आपलं नशीब नक्की बदलतो. त्याच्यातून हा एकच बोध तुम्ही घेऊ शकता की कधीही दुसऱ्यांचं हित बघा, दुसऱ्यांवर ईर्ष्या करू नका. त्याच्याकडं आहे माझ्याकडं नाही ह्या गोष्टीचा विचार मनात करू नका. आहे त्यात समाधानी राहायला शिका. बघा, तुमचं कर्म खरंच नक्की चांगलं फळ तुम्हाला देणार. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. स्वामी भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.